नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं shitu किचनमध्ये. आज आपण झणझणीत असं गावरान पद्धतीने वरण बघणार आहोत. थंडीच्या दिवसात अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा वरण करून बघा, भातासोबत आणि भाकरीसोबत सुद्धा खूप छान लागतं. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. वरण आपल्याला जेवढं तिखट पाहिजे आपल्या आवडीनुसार हिरव्या मिरच्या मिक्सरमधून बारीक करून घ्यायच्या आहेत. बारीक करते वेळेस आपल्याला थोडंसं मीठ टाकून बारीक करून घ्यायचे आहेत. एक वाटी तूर डाळ घेतलेली आहे धुवून अशी स्वच्छ. त्यानंतर एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. थोडीशी हळद टाकून आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. हवं तर तुम्ही इथं मीठसुद्धा टाकू शकता. डाळसुद्धा आपली छान शिजलेली आहे. थोडीशी आपल्याला डाळ घोटून घ्यायची आहे. आता आपण फोडणी करायला घेऊयात. कढईमध्ये मोठे 2 चमचे मी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी आणि जिरे घालायचे आहेत. जिरे आणि मोहरीची छान खमंग फोडणी बसली पाहिजे. जिरे मोहरी चांगली तडतडली, त्यानंतर खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेला लसूण आपल्याला इथं घालायचा आहे. अद्रक आपल्याला वापरायची नाही, फक्त आपल्याला लसूणच ठेचून घालायचा आहे, त्याने चव छान येते. लसूण चांगला फ्राय करून घ्यायचा. लसूण चांगला फ्राय झाला की त्यानंतर आपल्याला एक टोमॅटो घालायचा आहे पिकलेला, बारीक असा कट करून घालायचा. त्यानंतर थोडंसं मीठ घालायचं आणि टोमॅटोसुद्धा छान शिजवून घ्यायचा. टोमॅटो चांगला शिजला की त्यानंतर हिरवी मिरचीची पेस्ट घालायची आहे. एक मोठा चमचा घातलेला आहे मी. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि छान असं सगळं फ्राय करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे आपल्याला सगळं. एक 2 मिनिट छान परतून घेतल्यानंतर त्यात आपल्याला डाळ घालायची आहे आणि आपल्या गरजेनुसार त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आपल्याला जेवढं वरण पातळ पाहिजे त्यानुसार त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, कारण की आपण हिरव्या मिरच्या वाटतानासुद्धा मीठ टाकलं होतं, त्यामुळं लक्ष करून मीठ घाला. त्यानंतर वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि गॅस अगदी स्लो ठेवायचा. गॅस एकदम स्लो ठेवून आपल्याला छान अशी एक उकळी आणायची आहे वरणाला. अगदी वासानंच वरण खावंसं वाटतं. आणि ज्यांना वरण खाल्ल्याने पित्ताचा त्रास होतो त्यांनी हे अशा पद्धतीने वरणावरचा फेस आलेला काढून टाकायचा. असं केल्याने पित्ताचा त्रास होत नाही. इतका छान असा वास येतो वरणाचा, वासानेच वरण खावंसं वाटतं. आणि थंडीच्या दिवसात असं मस्त चमचमीत वरण अगदी भन्नाट लागतं. आणि हे भातासोबत तर छान लागतंच, पण भाकरीसोबतसुद्धा काला करून अगदी मस्त लागतं. अगदी मंद गॅसवर आपल्याला 1 ते 2 छान अशा उकळ्या आणायच्या आहेत वरणाला आणि घरभर असं सुगंध पसरतो, नुसता वासानेच वरण खावंसं वाटतं. आणि थंडीच्या दिवसात अशा गावरान पद्धतीने केलेलं वरण अगदी मस्त लागतं आणि चमचमीतसुद्धा लागतं आणि चवीला भन्नाट आहे. वरणाला अशा छान 2 ते 3 उकळ्या आल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि मस्त चमचमीत असं आपलं वरण तयार झालेलं आहे. तुम्हीसुद्धा अशा गावरान पद्धतीने वरण नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ माझा थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. बरेच जण व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाहीत, तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ माझा थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. तर मस्त चमचमीत असं गावरान पद्धतीने वरण तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. फक्त भातासोबतच नाही तर भाकरीसोबतसुद्धा अप्रतिम लागतं. हे असं चमचमीत वरण करून थंडीच्या दिवसातलं आत्मा तृप्त करणारं सुख तुम्हीसुद्धा अनुभवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.